हाय, नमस्कार. चला, तुम्ही म्हणसान काय तर हो का? इथं ही काटकं उभा केल्यात का आणि तिकडं पलीकडं तोका तोका तिथं केलं ते. ही दोन्ही ही काटकं उभा का केल्यात ही तुम्ही म्हणत असाल, पण इथं मी लसूण लावला एक आठ आठ असलं कट नसतात का, असले आठ कट इथून तिथून लसूण लावलाय.
थोडं होलं बघून बस. तिथंच बसतो डायरेक्ट जा.
म्हणून ती निशाण ठेवली वन की जेणेकरून उद्या आल्यावर कळावा, जेणे कोणी आई मी कुणी जरी आलं ना तरी कळावं की हितभर लावलाय, तिकडं दोन राहिले ते आणि इकडलं खाल्ले एवढं सगळं होईल लावायचं. म्हणजे एक आपलं मोठं तुकडं लसणाचं होऊन जाईल, तुकडं म्हणजे ही. आणि इकडं बघा काय चाललंय आप्पांचं, काय चाललंय आप्पा? ड्रीप ड्रीप हातरायची
कमी पडत असता तर कडेला टाकला असता म्हणजे पुरला.
बघू दे की नाही पडणार कमी बहुतेक, पुरल काय की.
बघा तर खरं.
इकडे ह्यांचं चाललंय काही बसवायचं. पलीकडच्या बाजूची टोपणं राहिल्यात होय बसवायची. हा
कॉक का?
हा कॉक राहिल्यात तिकडे बसवायला नाही तर कॉक बसवायचे ते पायपाला असं असं करून होलं पाडली ती एक आहे.
हा हा.
नंतर लबर बसावली, लबर बसवून मग कॉक बसवला, कॉक बसवल्यावर मग परत ही ड्रीप हातरून किती कमी पडलं,
किती कमी पडला हो?
नाही नाही, ती कडेला टाका, कडेला कडेला नाही होत पुरतोय कडेला.
हो तिथं रान जास्त आहे,
कमी उलट तिकडे.
म्हणजे असा बांध तिरका आलाय त्याच्यामुळं ही पुढं तिकडं.
अहो तेवढं ती कडेला पुरण म्हणतो मी.
हा हा, कडला पुरण घेऊ आपण कडला.
घे कडलाच घे. चला तर असं ते चाललंय ह्यांचं. असे मोठे पाईप आणल्यात इथं, मध्ये पाईप इकडल्या बाजूला, इकडं कांदा तिकडं कांदा. दरवेळेस आमच्या असती मका. तुम्हाला मी ह्यावेळेस 2-3 दिवस झाले व्हिडिओ सांगते अगोदर की आम्हाला कांदा करायचा आहे, कांदा करायचा आहे. कांदा रानात पेरून झाला, लसूण आपला अर्धा लावून झालाय, अर्धा राहिलाय. 2 किलो लावला असेल, अजून 2 किलो राहिलाय. आणि तिकडं कसं चाललंय मस्त असं ड्रीप हातरायचं जोडायचं. 4 वाजून गेल्यात, आम्हाला जायचे घरी म्हणून गडबड चालली. तर छान वातावरण झाले खरं तर. सकाळी 7 ते 11-12 वाजेपर्यंत आणि 12 ते 4 वाजेपर्यंत यायचं नाही, आणि परत 4 ते संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत जवळ दिवस मावळत नाही तवर, तोपर्यंत रानात काम उरकतं पण आणि भारी वाटतं रानात काम करायला. इकडे छान असं लिंबा झाडे, सावली जेवण करायला. आणि आप्पांनी त्या काकांनी आताशी जेवणं केली. जे सकाळपासून रानात जर एकदा काम करायला लागलं का नाही, जेवायसुद्धा माणसाला टाईम नसतो. सकाळी चहा पिलेली होती दोघं पण, चहा पिलेली होती, त्याच्यावर आता 4 वाजले, 4 वाजता जेवण केली. त्यांना 2 वाजल्यापासून मी म्हणते जेवून घ्या जेवून घ्या, पण जेवूनच घेईना.
अलीकडे घ्या.
तर जीवनच घेईना तर त्याच्यामुळं त्यांना ती काय म्हणली, 2-3 लिकीच होती ती तो का तिथं खांदलंय ती लिकीच काढली 2-3.
अलीकडच्या पाऱ्यात घ्या.
ड्रीप म्हणलं की लिकीच जमत नाही वाटतं, लिकीच जी आहे ती काढून घ्यावं लागते तर म्हणजे मस्त असं पाणी चालतं. चला तर तुम्ही म्हणता ही सगळं कशासाठी, तर ह्या आपणला दारांचं खूप म्हणजे खूप इथलं दार धरा तिथलं आमचं काय आहे सगळीकडे 2 अडीच 2 अडीच अशी एकर रानं थोडी थोडी आहेत, त्याच्यामुळे सगळीकडे धावपळ करावी लागते. मग आता इथली मोटर चालू केली की नो भिजवणे नो दार, ड्रीपने मनाने भिजून जाईल आणि कायमस्वरूपी होऊन जाईल. 2-3 वर्ष टिकती वाट, चांगली जपली ना 3-4 वर्ष टिकती म्हणतात ड्रीप, नाही तर मग 2 वर्षातच खराब होती. पण जपायची आपण, मोठी ड्रीप आहे, झालं ना काम की काढून ठेवून द्यायचं आणि मग नंतर ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस अजून वापरता येते. तिकडं आमची मोहगणीची झाडं आहेत हो का, प्रत्येक लावलंय आमच्या रानात. काय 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 आहे ना ते सगळं तुम्हाला दाखवलं जाईल. थोडंसं गवत काढायचं आहे मला वासराला, घरी वासरू आहे ती, तर काढ तिकडं कोपऱ्याचं रानात तर नाही. आता ही कांदा खुरपायचा औषध कांद्यावर नसतं वाटतं, काय सगळा राडाच आहे. रान पण कांद्यात हो का, एवढं असं इकडलं एवढं असं इकडलं काही मोहगणीचं रान आहे. रानात आमच्या तर टोटल तुम्ही म्हणला ना तूर मोहगण, तूर मोहगण, मोहगणीची झाडं, अजून ज्वारी, कांदा, लसूण आणि मका एवढं आहे. हो एवढंच आहे. तिकडं खाली मका, त्याच्यावरती तूर. त्या आत गेल्यास तुम्हाला दाखवलं होतं बाजरी, तूर आणि मका होती. आता तूर हाय अशीच आहे, तुरीला 6 महिने लागतात निघाय म्हणून. खाली मका, मग मधोमध तूरच हाय तीच आहे आणि त्याच्यावर ज्वारी लावली खायला, पण ज्वारी काय साधली नाही ह्यावेळेस बहुतेक. आणि ह्या रानात गेल्यास होती मका, मका काढली होती तुम्हाला टायली ही दाखवली होती बघा इथनं, ही केलेली इकडली मोहगणीतली. आता इथं कांदा, तिथं खाली मका, तर मोहगणी, सगळीकडे जिती जिती पार्ट थोडं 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 झालं. तहान लागली आहे, पाणी पण प्यायचं या, सगळ्या पाणी प्यायचं आणि आवरून आपलं जायचं. शुभ्रा घरी आहे, शुभ्राचं आवरायचं, माझं आवरायचं. नंतर आपण कुठं जाणार आहे तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघू शकता की संध्याकाळी कुठं जाणार आहे म्हणून. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि कशी वाटली आमची शेती हो का तुम्हाला दाखवते. कसं शेतीत जर पिकवलं ना तर सोनं पिकतं असं म्हणतात, पण खरंच आहे ती. बाजरी आम्हाला, आम्ही रान वगैरे वडून भरून घेतलं होतं, बाजरी आम्हाला भरपूर झालती, 18 का 19 पिशव्या. दरवेळेस एक 4-5 4-5 होते, तर एक पण होती, पाऊण पण होती, पण गेल्या वेळेस जास्त झालती.
तरी मकाला काय झालं, थोडं भिजल्यामुळं डाग पडलं. एवढी काय महाग मका गेली नाही, थोडीच गेली वाटतं. करत राहायचं, काय येऊ नाही येऊ काय हो, रानं तर वहिती असतात आमची, पडीक वगैरे नसतात. आप्पा आप्पा रानातच असतात कंटिन्यू, आप्पा रानात असतात सकाळ दुपार संध्याकाळ. आई घरी असतात, गुरांकडे असतात, मी घरात असते, ही कामं असतात. चौघांना पण जे त्याची कामं वाटून दिल्यात. माझ्या ऑर्डरी आल्या की मग ही ही दोघं, आई, आम्ही चौघं मिळून सगळं बनवतो, पॅकिंग करतो, देतो. आप्पांचं रानातलं काम आलं की आई शुभ्राकडे असते, आता आम्ही तिघंजण येतो, रानातलं काम करतो. म्हणजे आपणला आम्ही मदत करू लागतो. माझ्या ऑर्डरी असल्या की ही सगळी मदत करू लागतात. आईंचं गुरांचं त्यांची ती बघतात, आप्पा धारा वगैरे काढतात. असंच चालतं सगळ्यांचं, एक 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 एक. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. वाटलं तुम्हाला आपल्या रानाची संपूर्ण माहिती द्यावी की कसं काय आहे म्हणून म्हणून आपण दिली तुम्हाला. आता आमचं काय चाललंय हो का, ही ही थोडीशी ताल आहे इथं आणि तिथं थोडं तालन ती आहे, ती पाडायची काढायची, पण बघू विचार नंतर. खर्च भरपूर होतो आणि संसारात कितीही खर्च केला तरी कमीच पडतो, ही गोष्ट तर तुम्हाला माहिती असेल. आता एक 3 वर्ष पुढच्या महिन्यात, आज 23 तारीख आहे, उद्या 24 तारीख आहे, उद्यापासून महिन्यानी आमच्या लग्नाला 3 वर्ष पूर्ण होते. 3 वर्षात हळूहळू संसाराचं कसं असतं ते अजून तर कशातच काय नाही. अजून आई आणि आप्पा सगळं बघतात आमच्या दोघांच्या, म्हणजे काय नसतं, पण तरी थोडं थोडं अनुभवायला कळतंय, होतंय, शिकून घ्यायचं सगळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि तुमचं रानाविषयी, संसाराची म्हणजे संसाराविषयी काय मत आहे मला कमेंट करून सांगा. तर बाय सगळ्यांना.